ओके रेडी स्पेशली तुमची बेस्ट हॉसून दाखवला क्लिअर करता की आज एक खुजिरा हे कॉम्प्लेक्स असा थांग एक इन्सिडंट झाला आणि ते व्हायरल झाले खूप आहे की त्यातून भर एक भुरगं दिसता की एक सुरी घिंगणां घालता सो त्या संदर्भात आमक आक्षी so, पोलीस स्टेशनक दनपारां एक अरांवड इलेवन फिफ्टीन इन्फॉर्मेशन आले की कोण तरी भुरगो सुरी घेऊन लिंगणां घालता सो पोलीस थांब गेले पोलीस थांबून पवलं तेन्ना लोक जमिल्ले आशिल्ले आणि द एक्यूज वर रेस्पॉन्डींग so, सो कंप्लेनंट एम डी एडन फेनांडीस तालेगाव हाजे कडेन ज्यांना विचारपूस केली पोलीस स्टेशनार घेऊन आले त्यांना कळले की तीग जण भुरगे वन इज काजी काझी रावपी शोई हसरत बेग आणि जेवियर फ्रान्सिस जोशुआ हे तीग जण आसा सांगितले आणि ड्युरींग इन्क्वायरी कंप्लेन जे आम्ही त्यांना एक्झामिन करत त्यांना कळले की एडन आणि जोशुआ हे दोघां वळखता की ते फुटबॉल खेळतात वळखता आणि काल त्यांची तालीगाव ते मार्स म्हणून असा सुपर मार्केट मार्केट असा झाली आणि ताजी जाप विचारपा तीग जणांग पाविल्लो सो तातूर एडन म्हणता जे स्कूल मेट्स असे कॉलेज मेट्स असतात ते आले आणि त्यांच्या भीतर चकमक झाली बारीकशी एकमेकांनी एक हे करून आणि आतून जाता उरला म्हणजे आपली सुरी घेऊन त्यांच्या आंगार मारपास कारण वार चुकले ताणी आणि हातू भितोर जे हेडनाचे जे फ्रेंड असतात त्यां जखम जखम झाली सो त्यां मेडिकला व्हाले आणि केस रेजिस्टर केली सी आर नंबर ट्वेंटी फोर ऑफ ट्वेंटी फोर अंडर सेक्शन थ्री नॉट सेव्ह फाय नॉट फोर फाय नॉट सिक्स पार्ट फोर एड विथ थर्टी फोर आय पी सी इमिडिएटली आम्ही सायंटिफीक मेथडीचा वापर करून एकवीस लोकेट केले आणि तांकां फोड्या पविले ते फोंडस तांकां ताब्यात घेतले आनी तांकां रिस्टर तांची अरेस्ट केलेली आसा आनी फुडलें इन्व्हेस्टिगेशन अंडर द गायडन्स ऑफ पी आय आगासाई पुलीस स्टेशन uh,

सो तो ती सुरी घेऊन धन गेलो आणि त्याका खबर ना किती करपाय ही बिकम्स वॉयलेंडर कळे आणि तो ती घेऊन नाचपा लागलो सो हे कृत्य बरोबर ना की स्कूल कॉम्प्लेक्सात आणि पावपा त्या खात्री आम्ही स्ट्रिंजंट सेक्शन एप्लाय केलेली ना सांग एटेम टू मर्डर कळे इंजुरी सिद्धू तीग जणां इंजुरी झालेली असत हय

मोटीव मोटिव्ह पोलीस वतात कळलं राऊंड बीड पोलीस आणि स्कूल सुट्टा त्यांना स्कूल भरता त्यांना रिसर्च टायमिंगात झाले कळलं आणि ते पोलीस आमचे पावल थांगा नो प्रॉब्लेम विदिन नो टाइम बट बिफोर दॅट दिस पिपल इस्केप फ्रॉम द स्पॉट मोटिव मोटिव इन्सिडेंट मोटीव ना तो असं नाम विथ अ इन तो बिटवीन नाईफ आफ्टरवर्ड स्पॉटार आयोजित भाजाभास झाली धक्काबुकी थापट मारप झाले त्यांची बट दॅन त्या कळंडंट ऑल्सो केम टू द रेस्क्यू ऑफ द कंप्लेन कली स्टुडंट सो कळक कळे की आपला मॅन पॉवर कमी पडतो म्हणून तो आणि एक घेऊन आयो आणि आयोग नाईफ घेऊन आयो

तुम्ही दिसत पोलिसांनी पेट्रोलिंग पेट्रोलिंग सगळी स्कूल स्कूल जी कॉम्प्लेक्स असा स्कूल असा त्यांना पेट्रोलिंग मेंटेन केलं इंस्ट्रक्शन द स्टाफ टू ट इफेक्टरिंग ड्युरिंग द स्कूल अवर्स अँड ड्युरिंग द स्कूल सुट्टा त्यांना पहिला सीसीटीवी हाती चलना म्हणून तेच स्पॉटाचे okay. दॅट वी बीन व्ह्हेरीफायट्स पण मॅनेज व्हेरीफायड सो सो असले नियर फ्युचर आणि असले इन्सिडेंसीस एस्पेशली एज्युकेशनल इंस्टिट्युशन नियर बाय न्ही म्हणून जाणून काही खबरदारी बी घेतल्या तुम्ही स्पेसिफिक असे खबरदारी पेट्रोलिंग आम्ही मेंटेन करतात येस कळ पण स्पेशली फुल डे कदाचित जायनासतं बिकॉज आता सध्या स्टाफचे कॉन्स्टंट असा बट वी मेंटेन पेट्रोलिंग जेव्हा स्कूल भरता तेव्हा आणि स्कूल सुट्टी आम्ही असतात इवन प्लस स्कूल कॉलेजी टिचर्सांना सांगितले असं किती तुम्हाला इन्सिडेंट दिसतो कोण येऊन बसता बाहेर कोण येतात जेव्हा अवश्य कॉल करजीचा नंबर दिलेले असा त्यांना आता तीग जण अरेस्ट केलं म्हटले पण आणि एड्रेस ना असं दिसना सध्या तरी बट इफ ड्युरिंग इन्व्हेस्टिगेशन इफ एथी कम्स टू अशा तर इन्सिडेंट खास करून टीनेजर्स अस वाढटात दिी पडतात दोन रिझन असू शकता एक पोलिसांचा भय आणि दुसरं पेरंटींग इशू तुमकता किती खात्री वाढतात असे हा खूप जावपाक लागले इंसिडेंट ना कसे असतं भुरग्यांक पेरंट्सांचा रोल असतं पेरंटस आर द फर्स्ट टीचर्स सो पेरंट्स खूप रोल असतात आणि ते खेळ एनवायरमेंटाक

पुलीस पेट्रोलिंग पोलीस प्रेजेंस आमचे असतात स्कुलाकडे इवन आम्ही टिचरांक सांगितले असा किंवा मॅनेजमेंटाक सांगितले असा की आमचा इंचार्जाचा नंबर असा तुम्हाला किती दिसता यू कॅन कॉल प्लस पोलीस पेट्रोलिंग व्हेकल्स असा यू कॅन कॉन्टेक्ट डेम पण खूप किती जाता कोण सांगा वसना जप करोना जाते ते इन्सिडेंट मागीर ते वाटत त्या खाती पहिली सतर्कता इज व्हेरी इंपॉर्टंट क्रायम प्रिव्हंट करतो जेर मनशान सतर्क आसपा जाय सगळ्यांकडे एकेकडे वचून सांगप शक्य ना त्या खातीर तुम्ही पेरंट्सांक सो आम्ही मिटींग घेता मिटींग घेता आणि वी ऑल्सो वेलकम दॅट मिटींगा जर कोणी आमकां आपयता आवर्जून आम्ही वता स्कुला इन्स्टिट्युशन हांव तरी वता स्पेशली आणि हे इम्पॉर्टंट असतं पेरंटींग इज वेरी इम्पॉर्टंट असतं भुरग्यांचे संस्कार इम्पॉर्टंट असतात आणि जागरूकता इम्पॉर्टंट असतं So, yeah. इस्टिट्यूशन, इस्टिट्यूशन लागी दे सर सी एफ मन रिसंटली सगळे एज्युकेशनल इन्स्टिट्युशन इन्स्टिट्युशन जाला की थंयसर गार्ड्स बीन दवरपाक कितें तरी कंपलसन केल्ले के सो हांगासर गार्ड्स बीन नाशिल्ले इंटरव्यून जावपाक ते सेव्ह करपाक <laughs> प्रेजन्स ऑफ पुलीस आसतात आमची गाडी आसता कित्याक थंग आमच्यो सेक्युरिटी गार्ड सेक्युरिटी गार्ड सेक्युरिटी गार्ड आवर पुलीस प्रेजेंस इज देर आनीक थंयसर आमची ओपी असा बांबोली ओपोजीट ह आणि प्लस आमची पीसीआर वॅन मोस्टली त्या जंक्शन बिकॉज इट्स अ बिजी जंक्शन